राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Savitribai Phule Pune विद्यापीठाच्या नगर येथील उपकेंद्राचं उद्घाटन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत पार पडलंय. विद्यापीठानं आता आपली व्याप्ती वाढवणं गरजेचं आहे, कारण यापूर्वी विद्यापीठं एका चाकोरीमध्ये अडकली गेली. AICTE, UGC यासारख्या कमिट्यांच्या मार्गदर्शक सूचनांमुळे आजपर्यंत संस्था कार्यरत राहिल्या. मात्र आता या कमिट्यांचेच योगदान काय असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. शिक्षण व्यवस्थेमध्ये कोचिंग क्लासेसचा वाढलेला हस्तक्षेप हे व्यवस्थेचं अपयश आहे. या कोचिंग क्लासेसवर आपण कुठलंही नियंत्रण आणू शकलो नाही. महाविद्यालयात येणारा विद्यार्थी या कोचिंग क्लासेसकडे का वळाला याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याची खंत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बोलून दाखवली.
देश पातळीवर ज्या ऑटोनॉमस बॉडीज तयार झाल्या, AICTE, UGC, MCI, हे सगळे फक्त आपल्या स्वतःचा अधिकार गाजवायला बसलेले आहे. UGC म्हणजे काय? यांचे पगार करतात म्हणून UGC scale द्या. याच्या पलीकडे काय UGC contribution? AICTE काय कॉन्ट्रीब्युशन? फक्त 10 नियम करायचे, संस्था चालकांना पाठवायचे, हे करा ते करा, ही बिल्डिंग बांधा ती बिल्डिंग बांधा. 2 वर्षानंतर दुसरा डायरेक्टर येतो, तो त्यांची आवश्यकता नाही आहे. तिसरा येतो, तो म्हणतोय दोघांना काही समजत तो तुम्ही काहीच करू नका म्हणतो. अरे तुम्ही काही पोरखेळ झालाय काय? म्हणजे या ऑटोनॉमस बॉडीमधून सुद्धा जे दिशादर्शक काम व्हायला पाहिजे सगळ्या संस्था पातळीवर. मला वाटतं तिथे विद्यापीठाने त्या सगळ्या अशा बदलांना, अशा ऑटोनॉमस बॉडीच्या हेकोखरपणाला आपण प्रतिकार केला पाहिजे. प्रतिकार करण्याची आवश्यकता आहे. मी तर खरं आदरणीय प्रधानमंत्र्यांची आता मी भेट घेणार आहे निवडणुकीनंतर. निवडणुकीनंतर काय होणार तुम्हाला माहीत आहे, ह्याच्यात व्यासपीठ नाही तरी कोण प्रधानमंत्री होणार आहे? अरे मग मोठ्याने सांगा ना. एक बार फिर, एक बार फिर. अरे ते मोदी साहेबांच्या पुण्यातून हे काम चालू सगळं आहे. तर आपल्याला लाज वाटते का काम नाव घ्यायला? विद्यापीठ काही त्यापेक्षा वेगळं नाही आहे, काही अस्पृश्यता नाही इथं काही.
त्या दृष्टीने मला वाटतं ग्रामीण आणि शहरी भागाच्या या सगळ्या ज्या व्यवसायामध्ये आता सगळ्यात मोठा तर मी आज खरं फोरम बोलणार नव्हतो, पण आई कुलगुरू आहे, सगळे मंडळी आहेत, त्यांची ऐकण्याची तयारी म्हणून बोलतो. त्या कोचिंग क्लासच्या लोकांनी एवढा धुमाकूळ घातलेला आहे. म्हणजे आमच्या गावातली मुलं औरंगाबादला गेली, 2-2 लाख रुपये भरतायत. किती मुलं कोट्याला गेली, किती मुलं कोट्याला जाऊन आत्महत्या केल्या काही मुलांनी. कोटा सोडून 2 मिनिटं, पण महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये किती कोचिंग क्लासेस आहे. मी ज्यावेळी शिक्षण मंत्री असताना बराच प्रयत्न केला की बंद करून टाकू, दुकानं उघडली सगळी, होलसेलमध्ये चालू आहे ती. आपल्या कुलगुरू साहेब, आपल्याकडे काही महाविद्यालय जे आपण मंजूर केले राज्य सरकारनं, ते कोचिंग क्लासला चालवायला दिलेले आहेत. हे केवढं मोठं अपयश आपले. ताबडतोब त्यांच्या मान्यता रद्द केल्या पाहिजे. हा काय बाजार नाही आहे. ज्या हेतूकरता आपण 8 कॉलेजची परवानगी दिल्या त्यातून गुणवत्ता आधारित त्या शिक्षण झाल्या पाहिजे. आमचे मुलं उद्याचे स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी टिकले पाहिजे, तसा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आपण निर्माण करू शकलो पाहिजे. कोचिंग क्लासचा उपयोग फुटलाय, कोचिंग क्लासचा या ठिकाणी विस्तार होतोय, हे आपल्या शैक्षणिक उपक्रमाचं व्यवस्थेचं मोठं अपयश आहे. मी स्वतः अपयश आहे, भागीदार आहे. माझ्या शिक्षण संस्थेतील मुलं जर कोचिंगला जात असतील खाजगी, हे माझं अपयशच आहे ना. याच्यात आम्ही कुठेतरी चुकतो, आमच्या लोकांवर नियंत्रण ठेवण्यामध्ये आम्ही कमी पडतो. बऱ्याच ठिकाणी प्राध्यापक सकाळी कॉलेजला शिकवतात, संध्याकाळी कोचिंग क्लासला जातात शिकवायला. त्या मुलांना सांगतात तुला पास व्हायचं ना, मग तुझ्या कोचिंग क्लास जॉईन हो. बरोबर आहे की नाही? हो का नाही? सगळं माहिती आहे.
आणि लोकसभेला जाण्यापूर्वी हा शब्द आपण या परिसरातल्या जनतेला दिला होता की जे काम मागच्या 25 वर्षामध्ये होऊ शकलं नाही ते खासदार झाल्यानंतर मी करेल. आणि 2 वर्षापूर्वी माननीय कर्डिले साहेबांच्या पुढाकाराने नुसतं भूमिपूजन आपण माननीय पालकमंत्री महोदय आणि चंद्रकांत दादांच्या हस्ते नुसतं केलं नाही, पण युनिव्हर्सिटी ऑफ पुण्याच्या सर्व सन्मान्य बांधकाम विभाग आणि माननीय नियोजन समितीचे अध्यक्ष राजेंद्र विखे पाटील साहेबांच्या मनापासून आभार मानतो की मला वाटतं की या परिसरामधली अशी पहिली इमारत असेल जिचं नारळ आणि उद्घाटन हे 2 वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याचं काम आपल्या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि म्हणून मी या तालुक्याच्या आणि या भागातल्या परिसरातल्या जनतेला आवर्जून सांगतो की जो शब्द आपण देतो तो पूर्ण करायची जबाबदारी देखील आमची आहे. दिलेला प्रत्येक शब्द आपण पूर्ण केला. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने देखील एवढंच सांगेल की जो शब्द साखळाईचा दिला होता तो पूर्ण देखील विखे पाटीलच करणार, या बाबतीत कधी मनामध्ये शंका ठेवू नका.
विद्यापीठाच्या इमारतीचे उद्घाटन होताना मला गेले 25 वर्ष जो संघर्ष आठवत आहे. काही लोकांनी हे होऊ नये म्हणून देव पाण्यात ठेवले होते, पण त्यांच्या विरोधामुळे हे उपकेंद्र साकारले असं मी मानतो. गावकऱ्यांना विनंती आहे, ही संस्था तुम्ही तुमची म्हणून मोठी करा. तुम्ही तुमच्या गावाचं भविष्य घडणार आहे. विद्यापीठाला विनंती आहे की या उपकेंद्राला विकासात गावकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग करून घ्यावा. शिक्षण संस्था ह्या विकासाच्या वाहक असतात, तसंच हे उपकेंद्र ठरावे ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि ह्या उपकेंद्राच्या मागणीपासून जागा मिळेपर्यंत आणि बांधकाम पूर्ण होईपर्यंत ज्यांचा आग्रह धरला ते ज्येष्ठ नेते श्री अभय आगरकर, शिक्षक संघटनेचे श्री लवांडे सर, माजी प्राचार्य ठकाजी कानोडे सर व विद्यापीठातील सर्व घटक आपले सर्व आमचे आभार मानतो व आपण पुन्हा एकदा सर्व.
यावेळी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील दूरदृश्य प्रणालीद्वारे या कार्यक्रमात सहभागी झाले. तर खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांच्यासह व्यवस्थापन परिषदेचे सर्व सदस्य उपस्थित होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.